नमस्कार, भाविक भक्तिमय या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण पाहणार आहात कलियुग केव्हा सुरू झाला आणि केव्हा संपणार, तसेच कलियुग संपत आल्याची 10 चिन्हे कोणती व कलियुग सुरू झाला ते कोणत्या ऋषीच्या शापामुळे, याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. चला तर पाहूया कलियुग कसा सुरू झाला आणि कधी संपेल, कलियुग अजून किती बाकी आहे आणि कलियुग संपत आल्याची 10 चिन्हे कोणती, कलियुगाचा शेवट कसा होईल, कल्की कोण आहे, कोणत्या ऋषींनी राजा परीक्षिताला शाप दिला त्यामुळे कलियुग सुरू झाला. आपल्या धर्मग्रंथात 4 युगांचा विचार केला आहे, जे पुढील प्रमाणे आहेत: सत्ययुग, त्रेतायुग, द्वापार युग आणि कलियुग. त्यापैकी कलियुग चालू आहे. पण तुम्हाला माहित आहे का की हे कलियुग एका ऋषीच्या शापामुळे फळाला आलेलं आहे? चला जाणून घेऊया कोण आहेत ते ऋषी ज्यांच्या शापामुळे कलियुग उत्पन्न झाला आणि त्यांनी हा शाप का दिला. हिंदू धर्मात प्राचीन काळापासून ऋषींना विशेष महत्त्व आहे. राजांपासून सर्वसामान्यांपर्यंत सर्वांना शिक्षण देण्याचे काम ऋषीमुनींनी केले. ऋषींचा शाप खूप प्रभावी मानला जात असे. आज आम्ही तुम्हाला शृंगी ऋषींनी दिलेल्या शापाबद्दल सांगणार आहोत, ज्यामुळे कलियुग सुरू झाले. हा शाप राजा परीक्षित यांना शृंगी ऋषींनी दिला होता. यामागचे कारण जाणून घेऊया. परीक्षित राजाची कथा. महाभारताच्या आदिपर्वाच्या 40व्या आणि 41व्या अध्यायात एक पौराणिक कथा आढळते. त्यानुसार द्वापार युगात परीक्षित नावाचा राजा होता, जो अत्यंत न्यायप्रिय आणि प्रजेशी एकनिष्ठ होता. राजा परीक्षित हा धनुर्धारी अर्जुनाचा नातू आणि शूर अभिमन्यूचा मुलगा होता. तो एकदा जंगलात शिकार करायला गेला होता. तिथे त्याने शमीक ऋषींना शांतपणे ध्यान करताना पाहिले. हे काम कलियुगाच्या प्रभावाखाली झाले. राजा परीक्षित ऋषी शमीक यांना पाणी प्यायला मागतो, पण ऋषी ध्यानस्थ होते म्हणून त्यांनी राजाच्या बोलण्याला प्रतिसाद दिला नाही. राजा परीक्षिताच्या मस्तकावर सोन्याचा मुकुट घालून बसलेल्या कलियुगाच्या प्रभावामुळे राजाने हा अपमान मानला. क्रोधामुळे राजा परीक्षित त्यांच्या गळ्यात मेलेला साप घालतो. शमीक ऋषींचा मुलगा ऋषी शृंगी याला जेव्हा ही गोष्ट कळते तेव्हा तो संतप्त होऊन राजा परीक्षितला शाप देतो. आपल्या वडिलांचा अपमान केल्यावर शृंगी ऋषी राजा परीक्षिताला शाप देतात की 7 दिवसाच्या आत सर्प राजा तक्षक याला चावेल आणि त्याचा मृत्यू होईल. शापामुळे राजाला 7 दिवसांनी नरराज तक्षकाने चावा घेतला आणि त्यांचा मृत्यू झाला.
राजा परीक्षिताच्या मृत्यूनंतर कलियुग सुरू झाल्याचे मानले जाते. आध्यात्मिक कलियुग कधी संपणार? हिंदू धर्मग्रंथानुसार कलियुग हे 4 युगांपैकी शेवटचे युग आहे, ज्याचे विशेष महत्त्व आहे. या युगात मानवतेचे नैतिक आणि आध्यात्मिक स्तर घसरेल आणि लोकांची मानसिक स्थिती कमकुवत होईल. या युगाचे वैशिष्ट्य म्हणजे याला दुःख, अंधश्रद्धा आणि गोंधळाचे युग म्हटले जाते. कलियुगाचा अंत म्हणजेच जेव्हा धर्म कमकुवत होईल आणि अधर्म जिंकेल तेव्हा कलियुग संपेल. त्याची खरी वेळ कोणालाच माहीत नाही, पण आपण सद्गुणांचे पालन करून आणि सावध राहून आपल्या धर्माचे पालन करत राहिले पाहिजे. कलियुग कधी संपणार? कलियुगाचा कालावधी आणि अंत याचे समर्थन करण्यासाठी हिंदू धर्मग्रंथांमध्ये बरेच पुरावे आहेत. हा कालावधी सुमारे 5000 वर्षापूर्वी सुरू होऊन 4,32,000 वर्षाचा आहे. तथापि त्याचा शेवट निश्चित करणे शक्य नाही, कारण त्यात सतत विचारांचा समावेश असतो. असे असूनही अनेक धर्मगुरू आणि ज्योतिषांनी असे भाकीत केले आहे की कलियुगाचा अंत देवाच्या अवताराने होईल, ज्यामध्ये तो पृथ्वीवरील अधर्माचा नाश करून धर्माची पुनर्स्थापना करील. अशा प्रकारे कलियुगाचा अंत हे एक उज्ज्वल आशेचे लक्षण असू शकते, जे आपल्याला नीतिमत्ता आणि सत्याकडे नेईल.
चॅनल सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद.
कलियुग किती बाकी आहे? वेद आणि पौराणिक ग्रंथानुसार 4 युगांच्या कालखंडाची स्वतःची वैशिष्ट्ये आहेत. सत्ययुगाचा कालावधी हा 1,728,000 वर्ष, त्रेतायुग 1,296,000 वर्ष, द्वापारयुग
864,000 वर्ष
आणि कलियुग
432,000 वर्ष आहे.
विक्रम संवतानुसार कलियुगाचा कालावधी 4,32,000 वर्ष आहे, ज्यामध्ये आपण पहिली 5,122 वर्ष पूर्ण केली आहेत. या कालखंडाच्या समाप्तीचा उल्लेख श्रीमद भागवत पुराणातही आहे, ज्यामध्ये कलियुग 4,27,000 वर्षांनी संपेल असे सांगितले आहे. ही संख्या धार्मिक ग्रंथानुसार कलियुगाच्या समाप्तीबद्दल सांगते. भयंकर कलियुग कधी येणार? घोर कलियुग कधी येणार?
पौराणिक मान्यतेनुसार कलियुगाची सुरुवात 17-18 फेब्रुवारी 3102 ईसा पूर्व झाली. कलियुगाचा कालावधी 4,32,000 वर्ष मानला जातो आणि 2024 मध्ये कलियुगाची 5125 वर्ष पूर्ण झाली आहेत. कलियुगाच्या समाप्तीचे वर्ष 4,28,899 AD आहे, जे यावेळी खूप दूर आहे. याचा अर्थ असा की आपल्याला अजूनही कलियुगाच्या समाप्तीची प्रतीक्षा करावी लागेल. जेव्हा ती वेळ येईल तेव्हा धर्म आणि सत्याचा विजय होईल. आता आपण पाहणार आहात कलियुगाच्या समाप्तीची 10 चिन्हे. कलियुग संपत असल्याची 10 चिन्हे. हिंदू धर्मातील पुराणांमध्ये कलियुगाच्या समाप्तीची चिन्हे म्हणून अनेक चिन्हे सांगितली आहेत. 1. कलियुगाच्या अखेरीस धर्माविरुद्ध अधर्माचा प्रचार होईल आणि लोक त्यांच्या कर्मात अडकून राहतील, असा संकेत त्यापैकी एक आहे. हे चिन्ह आपल्याला चेतावणी देते की वेळ जवळ येत आहे. 2. नैतिकता आणि नैतिकतेच्या अभावामुळे धर्माचा नाश होतो. 3. नैतिक आचरण आणि अराजकतेचा प्रसार होईल. 4.
शस्त्रे आणि हिंसाचाराचा प्रसार होईल.
5. रोग आणि आजारांचा प्रसार होईल. 6. खोट्या गुरूंचा आणि खोट्या देवांचा उदय होईल. मानवी आयुर्मान कमी होईल. 7. नैसर्गिक आपत्ती आणि आपत्तीमध्ये वाढ होईल. 8. नैसर्गिक संसाधनाचा वापर आणि पर्यावरणाचा नाश होईल. 9. हिंसाचार. कलियुगात हिंसाचार मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे. आणि 10. धर्मांतर. लोक धर्माबद्दल असहिष्णु होतील आणि धार्मिक विवाद वाढतील. आता आपण पाहू कोण आहे kalki avtar. Hindu पौराणिक कथेनुसार kalki avtar हा भगवान विष्णूंचा 10वा आणि अंतिम अवतार असेल, जो कलियुगाच्या शेवटी पृथ्वीवर येण्याचा अंदाज आहे. तो पांढऱ्या घोड्यावर स्वार होईल आणि त्याच्या हातात ज्वालामुखी तलवार असेल. वाईट आणि अधार्मिकता नष्ट करणे आणि पृथ्वीवर धार्मिकता आणि न्याय प्रस्थापित करणे हे त्यांचे ध्येय असेल.
त्यांच्या आगमनाने सजीवांचा उद्धार होईल आणि एक नवीन युग सुरू होईल. तर ही माहिती होती कलियुगाची. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. आणि हो, अजूनही तुम्ही माझ्या भाविक भक्तिमय या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अशाच प्रकारचे भक्तिमय व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील घंटीचं बटन दाबा, त्यातून ऑल निवडा, जेणेकरून माझ्या सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येईल. धन्यवाद.